आज आपल्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड आहे आणि या निवडीकरता गुजरात प्रदेशाचे दोनदा मुख्यमंत्री असलेले पूर्व मुख्यमंत्री आणि आता पंजाबचे प्रभारी माननीय श्री विजय रुपानीजी आपल्या या बैठकीला निरीक्षक म्हणून आले आहे. मी त्यांचं विधिमंडळ गटातर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यातर्फे त्यांचं अभिनंदन करतो. या बैठकीला आपल्या सहनिरीक्षक म्हणून आपल्या सर्वांच्या परिचित आणि आपल्या सर्वांना व्यक्तिगत आपल्या सर्वांची ज्यांची ओळख आहे अशा आपल्या देशाच्या वित्तमंत्री आदरणीय निर्मला सीतारामनजी या ठिकाणी आले आहेत. त्यांचंही मी मनापासून विधिमंडळ गटातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे स्वागत करतो. या बैठकीला आपले राष्ट्रीय सहसंघटन महामंत्री श्री शिवप्रकाशजी, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेजी, आपल्या मुंबई शहराचे अध्यक्ष आशिष शेलारजी, आपल्या विधान परिषदेचे गटनेते श्री प्रवीण दरेकरजी, या बैठकीला आवर्जून आपल्या पक्षासोबत ज्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टी युतीमध्ये ज्यांनी निवडणूक लढवली असे जनसुराज्याचे माननीय विनय कोरेजी, युवा स्वाभिमानचे रवी राणाजी आणि उपस्थित आपले सर्व, कारण आता सर्वांचे नाव मी उल्लेख करू शकणार नाही, सर्वांनी क्षमा करावी. आमच्या कोर कमिटीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व बंधू भगिनी, मी आधीच सांगितलं की हा ऐतिहासिक दिवस आहे आणि हा ऐतिहासिक दिवस, एक माफ करा, मी आपले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करायचा राहून गेला, ते उपस्थित आहेत. खाली असल्यामुळे वर लागत नाही. खरं तर आपल्या सर्वांकरता आज आनंदाचा दिवस आहे. त्या जो ऐतिहासिक म्हणजे आपल्याला मिळाला आहे, आपल्या लाखो कार्यकर्त्यांनी, आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले सर्व उमेदवार आपण होतो, आता आपण आमदार आहोत, पण आपण सर्वांनी या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण हा महाविजय ऐतिहासिक महाविजय व्हावा याकरता सर्वांनी खूप प्रचंड ताकद लावली, खूप प्रचंड मेहनत केली. माननीय मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतो. महाराष्ट्र हा देशातलं सर्वोत्तम राज्य होऊ शकतं आणि हे जनतेला, मतदारांना पोहोचवण्याकरता आपण सर्वांनी काम केलं आणि जनतेने आपल्याला भरभरून यश दिलं. जनतेने प्रचंड मोठा विश्वास आपल्यावर टाकला. आपले महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अजित पवारजी आणि आपल्या महायुतीच्या सर्वच नेत्यांनी या ठिकाणी आपल्या महायुतीसोबत ही निवडणूक लढली. खरं तर यावेळी जास्त भाषणाचा स्कोप नाही आहे, पण त्याचं आपण आभार मानलं पाहिजे की जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवर विश्वास त्या ठिकाणी टाकला आणि महायुतीवर विश्वास त्या ठिकाणी टाकला. आणि आपल्याकरता आनंदाची गोष्ट आहे की आपण 149 सीट भारतीय जनता पार्टी म्हणून लढवल्या. आपल्याला आतापर्यंतच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासात आणि इतिहासातलं सर्वात मोठं यश म्हणजे 132 सीट आपल्या निवडून आल्या.